गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. हा.
Happy birthday.
What is your बाबा? जय बाप्पा, जय बाप्पा. हे घे, चल. जय बाप्पा, आम्हाला सुखाची ठेव, चांगलं आरोग्य दे, सुखी ठेव, मेहनत करायला ताकद दे, सगळ्यांना सुखी ठेव आणि मला खूप सारा खाऊ दे. हा, हात जोडा, चला हात जोडा. बाप्पा सुखी ठेवा आम्हाला, सुखी ठेवा, सुखी ठेवा. चला, this is how day start after long time. बघूया कसं जातंय कसं नाही, राईट? चला, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. अरे गुड मॉर्निंग करा ना, गुड मॉर्निंग करा सगळ्यांना, गुड मॉर्निंग करा. बोला आमच्या बाबाचा birthday, बाबाचा birthday बोला. या या. नमस्कार मित्रांनो, I don't know, आता खूप असं हे वेगळं वाटतं, खूप दिवसानंतर कॅमेरा हातात घेतलेला आहे. आजपासून विचार केला की आज आपला birthday पण आहे, स्पेशल गोष्ट आहे, स्पेशल दिवस आहे, तर family व्लॉग आजपासून परत पुन्हा एकदा चालू करू. म्हणजे मी असं डेली व्लॉग तर बनवत नव्हतो, बट असा विचार केला की इथून पुढे जे पण आहे डेली व्लॉग किंवा family व्लॉग शूट करायचं ट्राय करूया आणि ते तुम्हाला आवडलंच तर कंटिन्यू करू. ते मला तुम्ही नक्कीच कॉमेंटमध्ये सांगाल. ऑफिसला जायला रेडी आलो आहे कारण की आज सुट्टी नाही आहे. दरवर्षी मी बर्थडेच्या दिवशी सुट्टी घेतो, बट या मंथमध्ये ऑलरेडी माझ्या खूप सुट्ट्या झालेल्या आहेत, तर त्यामुळे मला या आजच्या दिवशी स्पेशल दिवशी तरी मला सुट्टी घेता नाही येली. भेटली असते ऑफिसमधून, बट मी स्वतःहून नाही घेतली कारण की ऑलरेडी सुट्ट्या झालेल्या आहेत आणि कामाला पण प्रायोरिटी तेवढीच दिली पाहिजे. आजी गुड मॉर्निंग. आई तुम्हाला विश नाही केलं पण.
काय?
हॅपी birthday म्हणून.
मन हॅपी birthday.
हा,
असं नका म्हणू आई. तू जन्माला येऊन मला जो त्रास देतोय, सारखा बोलतोय, त्याच्यात तुला खूप खूप शुभेच्छा असं म्हणा.
Happy birthday.
तुम्ही सकाळी किती वाजता फोन करणार होते? 6:15 आला आणि केला किती?
म्हणून झोपलेला तर झोप मोड करायला.
मग काय मला हॅपी birthday wish नाही करणार का?
केलं नाही का?
परत एकदा करा, परत एकदा करा की, करा लवकर.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
परत एकदा म्हणा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
चला, हे बघा बबदी बघा आमचा पळायला लागलाय, धावायला लागलेला आहे. पडशील रे पडशील, किती वेळा तरी पडतो, किती वेळा तरी लागून घेतोय बघा. ओहो ओहो, नाही काय नाही झालं, काय नाही झालं, काय झालं नाही. No no.
चल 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 चल, ये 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 ये. अच्छा थांबतो. बबदी बबदी म्हणजे बबदी, बबदी माझी बबदी. नाही, कोणी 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 केलं, कोणी केलं, कोणी केलं? रोज निघायच्या टायमाला हीच बॉम्ब बॉम्ब आहे. हा, ऑफिसला चालले ना बाबा? ऑफिसला चालले ना? ऑफिसला चालले. तुझं नाव सांग सगळ्यांना, नाव सांग, नाव सांग. My name is अथांग. माझे नाव अथांग आहे. नो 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 नो.
मूडमध्ये नाही.
हा, मूडमध्ये नाहीये, मूडमध्ये नाहीये.
मूडमध्ये नाही तो.
आम्ही आता मूडमध्ये नाहीये, नाहीतर सगळ्यांना गुड मॉर्निंग हाय केलं असतं सगळ्यांना.
हे आणि हे तुमचं birthday गिफ्ट, ऐश करा.
पैसे मिला, पैसे मिला, पैसे मिला मेरे को. पैसे हे आता नाही, मोठा झाल्यावरती खूप कम आणि आम्हाला दे.
ओवळताय.
चला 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 चला, bye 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 bye. No no, यायचं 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 यायचं.
Tata Tata. नको बाबू, बाबांना कामाला जायचंय.
<laughs> रोज असं असतं, रोज रोज असं असतं, रोज.
कमी आहे का?
जाऊ का नको ऑफिसला? जाऊ का नको?
गॅस कधी बंद केला हा?
मी
जाऊ का नको? जाऊ का नको?
ते झालीच नाही.
नको नको, जाऊ का नको?
झाली.
जाऊ का नको?
कुठं पाणी भरपूर आहे तिच्यात.
पाणी का वाटायचं? पाणी नाही ठेवलं.
रोज अशा गोष्टी होतात. आता काय करणार, या
इकडे का?
नाही बाबा, पांढरी आहे.
गोष्टीला थोडंसं टॅकल करून आपल्याला निघायला लागतं दिवसाला.
बघा की या इकडं.
दिवसाचं काम जे पण आहे, घराच्या बाहेर पडावं लागतं.
नाही नाही, अजून थोडीशी हे आहे ना,
सो अवघड आहे खूप प्रत्येक पॅरेंटसाठी, बट ठीक आहे आता काय.
थोडीशी अजून गरम झाली पाहिजे.
Bye bye. काय बघतो, काय बघतोस? चल bye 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 bye. Tata टाटा.
त्याला काय करू काय नको असं झालंय. काय झालं? काय झालं?
हा
बाबा, बाबांना जाऊ दे ना, जाऊ दे ना बाबांना, जाऊ दे. ओ बाबा जावा.
हा. <laughs> चला बाय बाय बाय.
कसला असतो चोकला?
असं काय शूट करतोय?
आता ब्लॉग चालतो बर्थडेचा. बर्थडेचा ब्लॉग चालू आहे तुझा?
हा, ब्लॉग.
ये आयुष, happy birthday. आणि तू मस्त
ए, असं नाही, असं नाही, बंटा, ए, असं, असं.
काय?
बंटा, हॅपी बर्थडे.
बघ काय दिसतंय.
चॉकलावा.
चोकोलावा पाहिजे आम्हाला.
Please explain.
What is choco lava?
Choco lava.
ऐक ऐक, there is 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 गेली गेली. अरे चॉकलावा there is गेली बघ.
एवढी क्रिएटिव्हिटी जर तुम्ही कामात दाखवली ना.
Happy birthday Ayush.
कुठं जाता?
हा? नाही, नाही, नाही.
झाला, मी म्हणते.
आता केक कापल्यानंतर.
अच्छा, कोडला जायचं का? उद्या उद्या.
कोडला कशाला, शिडीवर झोपायला.
अरे फॅन बंद कर मग.
नाही, झालं झालं.
नाही, ते फोडणारच माझ्या होते ते ब्लास्ट असं.
Next time other some creative idea.
ते कोणीतरी अरे, thank you, thank you.
काय रे, बघितलं नाही.
क्रिएटिव्ह केलेलं आहे.
फोडून बघ.
फोडेल परत.
विशिंग बघ.
वाचू का एवढा वरचा?
वाच की तुला तुझा.
आणि माझ्याकडून सगळ्यांना
पार्टी.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. पार्टी पण करूया एनी टाइम एनिवेअर.
कट कधी?
कुठे तुम्ही बोला. बोला म्हणा आजोबा, बोला. हा? कधी काढला होता?
ओटी भरण्याला.
हा.
ओटी भरण्याला आपण शेवटचे फोटो काढले आणि त्याच्या आधी पण नाही काढलेले फोटो.
बरोबर, काढला पाहिजे एक फोटो. बाळाच्या गडबडीत राहून जातात, समजायला पाहिजे ना तिला.
गप्प बसा, काय बाळाच्या
पहिली गोष्ट तर तिला कसं बाहेर नाही नेता आलं कुठं बाळामुळे. गावाला नेलेलं की तरी पण.
हे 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 हे.
गावाला नाही नेलेलं.
मला लय हसू आलं.
बरं चल, एक फोटो काढू चल. ते फोटो काढ, फोटो.
फोटो फोटो.
फोटो काढायचा फोटो. माग बाबा उभे आहेत.
पुढे लपले.
फोटो मध्ये यायचं नाही ना.
बॅकग्राऊंड म्युझिक मध्ये लपले.
फोटो मध्ये यायचे नाही ना, म्हणून लपले लपले. इकडे आजी बसले.
पणजी आजी.
पणजी आजी. By the way, Actually, but by the way, he is facing first time camera.
He will not be camera shy person. अगं बाय, पप्पी.
काय केलं बाबा तू?
गबल्लाश गबल्लाश गबल्लाश.
कशी बघती, कशी बघती? खाऊ का मी तुला? खाऊ खाऊ मी?
How are you feeling right now?
काय फील व्हायचंय? बघता बघता 6 महिने गेले.
6 महिने झाले पण ना. चला, आफ्टर लॉंग टाईम आपला ब्लॉग येतोय, लाईक family कॉन्टेंट. तर तुला काय बोलायचं याच्यावरती?
असा सपोर्ट करत राहा, बघत राहा, नाही का? आमच्या पिल्लूला बघितला.
हिने ही म्हटलेली मला लग्न कर, माझा भरोसा नाहीये.
लग्न कर.
बघता बघता 3 वर्ष झाले, हे अजून आहे.
धडधाकट.
आहे अजूनही. काय बोलायचं? काय म्हटली होती तू?
म्हणले होते की बाबा तुला लगीन कर लगीन कर म्हणते तर तू करीत नाही. ते लगीन कर, तुझी बायको तरी बदल म्हणले होते ना. मग आता माय नशीबच तेवढं येतं, मी तरी काय करू मला?
मरायला.
तोंडाची पण बायको बघणार, सून बघणार आहे.
हा. आतांचं पण लग्न बघूनच आपलं ती रामराम करणार आहे.
आरुष, आरुष आपला.
हा, आरुष त्याच्यात आरुष आहे अजून 12 वर्षाचा आहे, अजून त्याला 15 15 एक 20 वर्ष, 15 एक वर्ष तर आहे.
मग तवर मी जगन.
मग का नाही जगणार?
जगशील की. हा.
जगणार.
खायचं प्यायचं मस्त दणदणीत राहायचं. मराठी म्हातारे, खायचं प्यायचं दणदणीत राहायचं. राहशील ना? मला हॅपी बर्थडे बोल. सकाळी काय बोलली नाही तू.
नाही का म्हणलं रे?
काय म्हणली?
म्हणलं happy birthday.
Happy birthday.
शुभेच्छा.
वाढदिवसाच्या.
शुभेच्छा.
वाढदिवसाच्या.
हा.
बोल.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
भावड्या.
हा.
बावड्या.
बावड्या. डॉन म्हणत्या डॉन. चला, एक family फोटो घेऊया आता मस्त. चला, रेडी?
रेडी हो बाय.
असं कर आई, आई.
तसं काय ना.
कस चांगलं असतं तसं. हा ओ हा.
For victory.
Swag.
तिकडे बघ, तिकडे बघ.
कोण आलंय? कोण आले? कोण आले?
आहे आमच्या हातात आहे.
माऊ आले, माऊ आले.
चला बसा, आम्ही कापून घेतो जरा. यायला पण बघा ते आणि येते डोळ्यातून. टीका लावताना काढायचं का?
सगळं होतं इकडं. चिचू चिचू जिजू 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 चिचू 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 जिजू चिचू चिचू चिचू.
फोटो काढून नाही.
काढला.
इकडं बघ की.
ते दोन, ते दोन.
लावलाय त्याला वाचायला. काय रे?
बस बस जास्त नको गोष्ट. त्याला बी एक एखादं ओढ ना जोरात.
नको.
हे नको रे.
आई आहेत ना, आई आहेत, बाबा आहेत, पाच जण होतील.
नाही काढलं.
ये सब क्या देखना पड़ रहा है मेरे को और क्यों?
तुम्हाला चांगला ओळखतोय आता बरं का.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear Ayush. Happy birthday to you.
May God bless you.
Photo काढू द्या.
माझा काढला का?
की खाली बसूनच राहू काय असं काय हे?
कसं जाणार मग?
भारी होत.
असं त्यांना यांना.